मित्रांनो, माझे नाव साक्षी कृष्णा राठोड. आजच्या परिपाठा अंतर्गत मला बोलद्या मी घेणार आहे. आजचा मला बोलद्या या अंतर्गत मी विषय घेतला आहे मोबाईल. मित्रांनो, आजच्या या युगामध्ये म- माणसं, मुलं हे सगळे मोबाईलच्या नादी लागलेले आहेत. आत्ताच्या काळी बाईंच्या स- बाईंच्या हातात सुद्धा मोबाईल आलेले आहेत. पहिलेच्या काळी तरी पहिलेच्या काळी तरी माणसं आल माणसं अं, म्हणजे पक्ष्यांच्या आवाजावरून, कोंबडीच्या आवाज कोंबड्यांच्या आवाजावरून उठायचे. पण आत्ताच्या काळी अलाराम हा नवीन हा नवीन आला आहे आणि त्यामुळे लोक उठत आहेत. मित्रांनो, आता आपल्याला त्या अलारामामुळे त्या पक्ष्यांची चिवचिवाट ऐकता येत नाही आणि आपण मोबाईल जास्त पाहिलं नाही पाहिजे. पहिलेच्या काळी तरी माणसं मुलं माणसं मुलं आपल्या आपापल्या कामामध्ये दंग राहायचे. म्हणजे माणसं शेताकडे जायचे, बाई आपला स्वयंपाक करायची, मुलं ग्राउंडवर खेळायला जायचे. पण आता सगळ्यांच्या हातामध्ये मोबाईल दिसत आहे आणि बाईंच्या हातामध्ये बाईंच्या हातामध्ये पोळी करायचं साहित्य नसतं, फक्त मोबाईल असलेला मोबाईल असतं. आणि मित्रांनो, आपण जेव्हा मोबाईल पाहतो तेव्हा आपलं सगळं लक्ष मोबाईलवरच जातं आणि आपण जे काम करत आहोत त्याकडं दुर्लक्ष होतं. मित्रांनो, आपण जास्त मोबाईल नाही पाहिलं पाहिजे. आणि आपण जर एका परीक्षेमध्ये आपण जर एका परीक्षेमध्ये म्हणजे भाग घेतला तर त्या परीक्षेसाठी आपण मोबाईलवरून तयारी केली नाही पाहिजे. जर आपल्याला ते येत असेल तरी आपण मोबाईलवरून मोबाईलवरून पाहतो, ते आपण कधीच पाहिलं नाही पाहिजे. आणि एखादा प्रश्न आपल्याला येत असेल तरी आपण मोबाईलचा उपयोग करतो, आपण ते केलं नाही पाहिजे. मित्रांनो, आत्ता मोबाईल नवीन यंत्र आलं आहे म्हणून बुद्धीची बुद्धीची क्षमता, बुद्धीची काम करण्याची क्षमता ही खूप कमी झाली आहे आणि आपला मेंदू हा खूप म्हणजे हा आपला मेंदू हा सगळं आयतं घेत आहे. असं आपण कधीच केलं नाही पाहिजे. आपल्या मेंदूला आपण सक्रिय केलं पाहिजे. आपण त्याच्यासाठी म्हणजे आपण ते आपल्या मेंदूला खूप कामाला लावलं पाहिजे. आणि मित्रांनो, आजपासून आपण मोबाईल बघणे टाळूया आणि पुस्तकं वाचणे पाळूया. मित्रांनो, पुस्तकं वाचा, त्यामधून आपल्याला भरभरून ज्ञान मिळतो. आणि जेव्हा आपण मोबाईल पाहतो, मोबाईलमध्ये खूप असे गेम असतात, म- जसे की पबजी, असे खूप गेम खूप गेम आपण खेळतो, ते आपण खेळले नाही पाहिजे, कारण आपल्या मेंदूला त्याचा खूप दुष्परिणाम होतो. तर मित्रांनो, आजपासून आपण मोबाईल कधीच पाहिला नाही पाहिजे. जर आपल्याला मोबाईल बघायचा असेल तर आपण तेवढ्याच वेळासाठी तो मोबाईल वापरला पाहिजे. आणि आपण काय करतो, आपल्या वडिलांना म्हणतो की मला एक प्रश्न गुगल बाबाला विचारायचा आहे, असं म्हणून आपण त्यामध्ये दुसरंच पाहत असतो. असं आपण कधीच असं आपण कधीच केलं नाही पाहिजे. आपण आपल्या वडिलांना नाही फसवत आहोत, आपण स्वतःनाच फसवत आहोत असं जर केलं तर. तरी मित्रा मित्रांनो, आणि मोबाईलमध्ये हा एक आपला नवीन मित्र आलेला आहे, तो म्हणजे गुगल बाबा. आपण गुगल बाबाला जो जे विचारतो, जे आपल्यामध्ये प्रश्न निर्माण होतात, जे विचारतो ते ते त्याचं स्पष्टीकरण देता, सगळं उत्तर सांगतो. आणि आपल्यामधील जे प्रश्न निर्माण झालेले आहेत ते आता उत्तरामध्ये त्यामध्ये त्या प्रश्नाचे उत्तर आपल्याला त्यामधून मिळतात. मित्रांनो, मोबाईल बघणे हे छान पण आहे आणि वाईट पण आहे. कारण ज्या जेव्हा आपण मोबाईल बघतो तेव्हा त्यामधील जे प्रश्न उत्तर सोडतो, आपल्याला कळते की यूट्यूब कसं आहे, यूट्यूब म्हणजे आपण जे व्हॉट्सअप कसं आहे हे आपल्याला मोबाईलमधून कळतात. तर आजपासून आपण मोबाईल जर वाप मोबाईलचा वापर कमी केला पाहिजे. आणि मित्रांनो, जितका आपल्याला ज्ञान पुस्तकामधून भेटतो तितका आपल्याला मोबाईलमधून कधीच भेटत नाही. म्हणून पुस्तकं वाचणे वाच पुस्तकं आपण जास्तीत जास्त वाचायला पाहिजे. आपण जितका वेळ मोबाईलला द्या मोबाईलला देतो त्याहून दुप्पट वेळ आपण पुस्तकांना सुद्धा दिलं पाहिजे. धन्यवाद.